नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्याच्या एकोणीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर हा चित्रपट आता प्रदर्शित होतो आहे.
नमस्कार, मी शुभंकर तावडे. एकोणीस जानेवारीला आमचा सिनेमा येतोय आठ दोन पंच्याहत्तर फक्त इच्छाशक्ती हवी. हा सिनेमा देहदानाविषयी आहे, म्हणूनच आठ दोन पंच्याहत्तर हे नाव आहे. आठ अवयव, दोन डोळे आणि पंच्याहत्तर प्रकारचे टिश्यूज आपण दान करतो. सो त्यामुळेच आठ दोन पंच्याहत्तर ह्या सिनेमाचं नाव आहे. तर नक्की जाऊन थिएटर्समध्ये जाऊन बघा, कारण की खूप महत्त्वाची फिल्म आहे आणि तुम्हाला कुठेतरी विचार करायला भाग पडेल अशी फिल्म आहे. सो थिएटर्समध्ये गर्दी करा आणि भेटूया. कुठेही मला वाटत की सरकार कमी पडतंय किंवा काही नाही, सरकार त्यांचे पुरेपूर प्रयत्न करत असतो.
नमस्कार, मी संस्कृती बालगुडे. आठ दोन पंच्याहत्तर फक्त इच्छाशक्ती हवी हा आमचा चित्रपट एकोणीस जानेवारीला येतोय.
पण मला असं वाटतंय की सगळ्या गोष्टी सरकारांच्या सरकारच्या हातात देऊन आपल्याला चालत नाही.
अ, अत्यंत वेगळा चित्रपट आहे, अत्यंत प्रामाणिकपणे बनवलेला चित्रपट आहे आणि इतकंच नाही तर देहदान किंवा अवयवदानवर भाष्य करणारी ही पहिली हा पहिला कमर्शियल सिनेमा आहे, ज्याला ग्लोबली खूप रेकग्निशन मिळालं आहे.
आपण नागरिक म्हणूनही आपल्या खूप काही जबाबदाऱ्या असतात. लोकां सरकारने नियम केले पण पाळणं आपली जबाबदारी असते. तर फक्त सरकारने सरकारची देश चालवायची जबाबदारी नाही आहे.
त्र्याण्णव अ, जवळपास अवॉर्ड्स मिळाले त्याला वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये, मग ते लिखाण असो किंवा अ, दिग्दर्शन असो किंवा अ, अभिनेता अभिनेत्री असो.
देश चालवणं हे आपल्यासुद्धा हातात आहे आणि म महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याच हातात आहे मला असं वाटतं.
तर हा चित्रपट येतोय एकोणीस तारखेला.
तर नागरिक म्हणून आपली जबाबदारी आम्ही चित्रपटद्वारे पूर्ण करतोय आणि तुम्ही बघा आणि देहदान करा.
अ, आठ दोन पंच्याहत्तर म्हणजे आठ अवयव, दोन डोळे आणि पंच्याहत्तर टिश्यूज म्हणजे पंच्याहत्तर पेशी हे तुम्ही दान करू शकता, हे असं आम्ही चित्रपटाद्वारे तुम्हाला सांगतोय.
तर आणि तुमचं म्हणजे तुमच्या द्वारे तुमचं एक
अ, एक अ, देहदान किंवा अवयवदान अ, अवयवदानविषयी एक जागरूकता निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे.
तुमची रिस्पॉन्सिबिलिटी ही पूर्ण करा.
आणि याचा अर्थ असा नाही की आम्ही भाषण देतोय किंवा तुम्हाला काही गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करतोय.
हा हा
अत्यंत मनोरंजक पद्धतीने, अत्यंत हसत खेळत हा चित्रपट, अ, हा विषय तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही नाही, बरोबर आहे. आणि फिल्मच खूप महत्वाची तुमच्या मी आता फिल्मचं हिरो देहदान आहे.
अ, जरी अ, हलकं-फुलकं असलं तरी विषय आम्ही हलक्यात घेतलेला नक्कीच नाहीये. त्यामुळे अ, नक्की बघा हा चित्रपट आणि चित्रपटगृहात जाऊन बघा, तिकीट काढून चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा बघा, कारण आठ दोन पंच्याहत्तर फक्त इच्छाशक्ती.
नाही, आम्हाला असं गोष्ट नाही.
Thank you.